दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
पोलिसांच्या शिस्तबद्ध बुलेट रॅलीनं कोपरगावकरांचं लक्ष वेधलंय. पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आणि संदीप कोळींनी या रॅलीचं नेतृत्व केलं. पोलिसांच्या दोन चारचाकी गाड्यांच्या सायरन्सचा आवाज, एक गाडी पुढे एक गाडी मागे, दोन्ही गाड्यांच्या मध्ये पोलीस निरीक्षक भगवान मथुरे आणि पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी डोक्यावर हेल्मेट घालत बुलेटवर आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह बुलेटला तिरंगा लावून शिस्तबद्ध पद्धतीनं रॅली काढली. अचानक पोलिसांची ही अभिनव रॅली पाहून अनेकांना आश्चर्य वाटलं. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं कोपरगाव तालुक्यासह शहरातील नागरिकांना नवीन कायद्याची माहिती समजावी, त्या नव्यानं अंमलात आलेल्या कायद्यांची जनजागृती करण्यासाठी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक भगवान मथुरे, ग्रामीणचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या नेतृत्वाखाली कोपरगाव तहसीलमधून या बुलेट रॅलीचा शुभारंभ झाला. तहसीलदार महेश सावंत, मुख्याधिकारी सुहास जगताप, तालुका कृषी अधिकारी मनोज सोनवणे यांनी या रॅलीला हिरवा झेंडा दाखवून रॅलीचा शुभारंभ केला. तहसील मैदानापासून निघालेली रॅली टिळकनगर, गांधीनगर, छत्रपती संभाजी महाराज पुतळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा मार्गे निवारा रोड, गोकुळनगरी मार्गे तहसील मैदान ते पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन विसर्जित झाली. एकाच वेळी अनेक पोलिसांनी एकत्रित येत शहरातून बुलेटवर शिस्तबद्ध पद्धतीनं रॅली काढली. त्यांच्या हातामध्ये नव्या कायद्याचे नवे संदेश होते. गाडी चालवताना हेल्मेट असलं पाहिजे. केवळ कायद्याचा धाक म्हणून हेल्मेट नसावं, तर आपल्या सुरक्षेसाठी ते असावं. कायद्याची जनजागृती झाली पाहिजे. प्रजासत्ताक दिनी प्रजेची सत्ता असलेलं हे राज्य आहे, ते घटनेवर चालतं. त्या घटनेतील नवीन अंमलात आलेल्या कायद्याची माहिती नागरिकांना व्हावी, हा या अभिनव रॅलीचा उद्देश होता. आजपर्यंत शहरामध्ये अनेक रॅल्या निघाल्या. हातात वेगवेगळ्या पार्ट्यांचे झेंडे घेतलेले कार्यकर्ते कर्कश आवाजानं लक्षवेधीत फिरले. मात्र पोलिसांनी काढलेली ही रॅली दोन रेषेत कोणत्याही घोषणा न देता हातात तिरंगा ध्वज घेऊन देशाभिमानी मशाल नागरिकांच्या मनात पेटवत शिस्तीचे धडे देताना पाहायला मिळाली. शहरातील या बुलेट रॅलीनं प्रजासत्ताक दिन अधिक बहरला. शंकर दुपारगुडेसह महेश भोर, C news Marathi, Kopargaon.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.